आज आपण क्रियापद बद्दल शिकूया.
क्रियापद म्हणजे वाक्यातील शक्ती. कुठलीही क्रिया, कोणतीही हालचाल, ती घडवते क्रियापद. चला तर मग क्रियापदाबद्दल सविस्तर जाणून घेऊया. भाग एक, क्रियापदाची ओळख. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला क्रियापद म्हणतात. उदाहरणार्थ, खातो, पितो, चालतो, उडतो हे सर्व क्रियापद आहे. भाग दोन, धातू आणि धातुगम्य. क्रियापदातून प्रत्यय काढला की मिळतो मूळ शब्द, यालाच धातू म्हणतात. उदा, खातो चा धातू खा. धातूला प्रत्यय लावून जो नवीन शब्द तयार होतो तो धातुगम्य. उदा, खेळताना, लिहून, बसणे. भाग तीन, वाक्यातील कर्ता आणि कर्म ओळख. वाक्यात क्रिया कोण करतो असा प्रश्न विचारला तर मिळतो कर्ता. उदा, राम पेरू खातो. इथे खातो कोण? राम. तो कर्ता. पुढे क्रिया कोणावर होते असा प्रश्न विचारला की मिळते कर्म. उदा, राम चित्र काढतो. काढण्याची क्रिया कोणावर? चित्र. ते कर्म. भाग चार, क्रियापदाचे प्रकार. क्रियापदांचे तीन मुख्य प्रकार आहे. एक, सकर्मक क्रियापद. जेव्हा क्रियेला पूर्ण अर्थासाठी कर्माची गरज असते तेव्हा ते क्रियापद सकर्मक. उदा, सचिन हॉकी खेळतो. दोन, अकर्मक क्रियापद. ज्या क्रियेला कर्माची गरज नसते ते क्रियापद अकर्मक. उदा, पक्षी उडतो. तीन, संयुक्त क्रियापद. धातुगम्य आणि सहाय्यक क्रियापद मिळून तयार होणारे संयुक्त क्रियापद. उदा, मुलं मैदानात खेळू लागली. आउट्रो. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, क्रिया घडवते क्रियापद, वाक्य पूर्ण करते क्रियापद. marathi VYAKARAN शिकत राहा आणि पुढील भागात भेटूच.